नमस्कार, HealthGuru I I केअरच्या डायबिटीज मालिकेच्या भाग चारमध्ये आपण मधुमेहाचे व्यवस्थापन आणि नियंत्रण कसं करायचं हे जाणून घेणार आहोत. टाईप टू मधुमेहावर औषधांइतकेच महत्त्वाचं आहेत आपल्या रोजच्या जीवनातले बदल. आपल्या रोजच्या जीवनातील सवयींमध्ये बदल करून टाईप टू मधुमेहाचे परिणाम कमी करता येतात किंवा त्याचा त्रास सुरू होणं हे लांबवता येतं. मधुमेहाच्या व्यवस्थापनासाठी दहा महत्त्वाच्या गोष्टी आहेत. पहिलं म्हणजे वजन नियंत्रण. शरीराचं वजन संतुलित ठेवायचं किंवा जास्त वजन असल्यास ते कमी करावं. त्यानंतर दुसरं म्हणजे व्यायाम. आठवड्यातून कमीत कमी पाच दिवस तीस मिनिटे शारीरिक व्यायाम करा. आहाराचे नियोजन. योग्य आणि संतुलित आहाराचे भोजन करा. थोड्या थोड्या वेळानंतर थोड्या थोड्या प्रमाणात खा. तंतुमय पदार्थ, वेगवेगळी ताजी फळे, भाज्या, साल न काढलेले धान्य, डाळी असे तंतुमय पदार्थ जास्त खावेत. फॅट्सचे प्रमाण, प्रक्रिया केलेले खूप मीठ, साखर असलेले अन्न खाणं कमी करावं. विशेषतः सॅच्युरेटेड फॅट्स म्हणजेच तळलेले आणि ट्रान्स फॅट्स देखील हे पूर्णपणे टाळायचे आहेत. सहावं म्हणजे मिठाचं प्रमाण कमी करा. जास्तीत जास्त एक चमचा म्हणजेच पाच ग्रॅम मीठ एका दिवसात वापरा. धूम्रपान आणि दारू सोडा. कोणत्याही प्रकारचे धूम्रपान करू नये आणि दारू पिऊ नये. झोप आणि तणाव व्यवस्थापन. तणाव आणि स्ट्रेस हाताळण्याचे उपाय शिकून घ्यावेत. आपल्या आशा संवाद या पॉडकास्ट सिरीजमधील सर्व तणाव व्यवस्थापनावरचे व्हिडिओज पाहून घ्या. त्यातून तुम्हाला बरंच काही शिकायला मिळेल. आणि दररोज सात ते आठ तास शांत झोप घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण यामुळं साखरेची पातळी नियंत्रणात राहते. नववं म्हणजे नियमित तपासणी. रक्तातल्या साखरेचे प्रमाण नियमितपणे तपासले पाहिजेत. आणि शेवटचं म्हणजेच दहा, डॉक्टरांच्या सल्ल्याचे पालन. डॉक्टरांनी सांगितलेल्या गोष्टी आणि औषधांचे नियोजन यांचं काटेकोरपणे पालन केलं पाहिजे. मधुमेहावर नियंत्रण मिळवण्यासाठी जीवनशैली बदलणं ही पहिली पायरी आहे. हे बदल फक्त रुग्णांसाठीच नाही तर संपूर्ण कुटुंबासाठी आवश्यक आहेत. पुढील भागात आपण मधुमेहामुळे शरीरावर होणारे गंभीर दुष्परिणाम आणि वेळेवर औषधोपचार का महत्त्वाचे आहेत याबद्दल जाणून घेऊयात. भेटूयात भाग पाच मध्ये. तोपर्यंत निरोगी रहा, सुरक्षित रहा. HealthGuru I I care या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.